कृषी विभाग महाड आणि कृषी महाविद्यालय मोहोप्रे आचळोली यांच्या संयुक्त विद्यमाने महाडमधील माता रमाई विहार क्रांतिस्तंभ महाड येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत दोन दिवसांचे शेतकरी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. कृषी विज्ञान केंद्र रोहाचे doctor Talati sir, doctor Mandavkar sir यांनी यावेळी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती आणि आपण सेंद्रिय शेती कशी केली पाहिजे याविषयी योग्य मार्गदर्शन केले. यावेळी मोहोप्रे आचळोली येथील कृषी महाविद्यालयाच्या शिक्षकांनी नैसर्गिक शेतीबाबत शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. विविध प्रकारचे फ्लेक्स बोर्ड, प्रोजेक्टर युनिट आणि प्रात्यक्षिकाद्वारे नैसर्गिक शेती कशा प्रकारे करायचे याचे मोलाचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना देण्यात आले. तसेच शेतकऱ्यांना कृषी महाविद्यालयाच्या भाजीपाला उत्पादन क्षेत्राला सुद्धा भेट देण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी गांडूळ खत, कंपोस्ट खत याविषयी माहिती घेतली. तसेच दशपर्णी अर्क, बीजामृत, जीवामृत, व्हर्मिवॉश, अमृतपाणी याविषयी प्रात्यक्षिकाद्वारे मोलाचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळाले. शेतकऱ्यांच्या प्रशिक्षणाला नाश्ता, चहा आणि भोजनासह व्यवस्था करण्यात आली होती. दोन दिवसाच्या प्रशि प्रशिक्षणानंतर दोन दिवसाच्या प्रशिक्षणानंतर शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचे प्रशिक्षण घेतल्याबाबत प्रमाणपत्र देण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमासाठी व्यवस्थापक चिमण चिमणकर सर, प्राचार्य Vaibhav sir, Pawar madam, Jadhav sir, Sakpal sir, Birwadkar sir, Ghule sir, Waghmode sir, Sawant sir, Raikar sir यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवार मॅडम यांनी केले तर आभार वैभव सर यांनी मानले. कृषी दर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाल, महाड, रायगड.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव जगन्नाथ गिमोणेकर, प्राचार्य, कृषी महाविद्यालय आचोळी महाड. आपण कृषी विभाग महाड व पोलादपूर तसेच कृषी महाविद्यालय आचोळी महाड यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय निविष्ठा म्हणजेच कंपोस्ट खत, गांडूळ खत, जीवामृत, बीजामृत, दशपर्णी अर्क तसेच पंचगव्य हे बनवण्याच्या पद्धती आपण शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकातून दाखवण्यात आले. तसेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळ वळावे असे आपण शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. धन्यवाद.